श्री स्वामी समर्थ. मागील भागात कर्जत स्टेशन पासून साळोख गावात स्थित असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठापर्यंत कसं जायचं हा प्रवास आपण पाहिला. आता आपण या भागात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाची माहिती व मठाची रचना आणि मठामध्ये राबवले जाणारे वेगवेगळे उपक्रम याची सविस्तर माहिती मी या भागामध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करीत आहे. हे आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाचे मुख्य प्रवेशद्वार. मठाच्या आत आल्यावर समोरच औदुंबराचा वृक्ष आहे. याला प्रदक्षिणा घालून आपल्याला मठात प्रवेश करावा लागतो. मठाच्या दरवाजाबाहेर सुबक अशा दोन हत्तीच्या मूर्तींची छान अशी रचना केलेली आहे. मठाच्या उजव्या बाजूला श्री स्वामी समर्थ महाराजांनी कटके गुरुजींकडून लिहून घेतलेली काही पुस्तकं आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकी प्रामुख्याने Adhyatma Vidnyan Parampara, पूजापाठ विधी, प्रश्नोत्तरे भाग एक, प्रश्नोत्तरे भाग दोन. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्रावर अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यापैकी गुरुचरित्र सारा अमृत, स्वामी चरित्र सारा अमृत अशा अनेक प्रकारची पुस्तके इथे विक्रीसाठी ठेवलेली आहेत. मठामध्ये आयुर्वेदिक पद्धतीने तयार केलेले तेल, साबण व इतर वस्तू सुद्धा विक्रीस ठेवलेले आहेत. हे आहे हवनकुंड. शत्रुंजय अग्निहोत्र रोज संध्याकाळी सात वाजता केले जाते. पाच देवांचा संगम असल्यामुळे या मठाला पंचायतन शक्तिपीठ असे नाव दिलेले आहे. आता आपण मठामध्ये प्रवेश करूया. मठामध्ये प्रवेश केल्यावर भगवान नारायण आपल्याला कासवाच्या रूपाने दर्शन देतात. समोरच आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं प्रसन्न तेजस्वी असं रूप पाहायला मिळतं. या प्रतिमेकडे पाहिल्यावर जणू काही असं वाटतं की स्वामी आपल्याकडे कटाक्षाने पाहत आहेत.
आपल्या प्रत्येक संकट समयी ते आपल्या सोबत आहेत आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी आपल्याशी बोलतायत असं भास होतो. या आहेत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरण पादुका. ही आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पंचधातूची मूर्ती. या मूर्तीला रोज अभिषेक केला जातो. स्वामींच्या उजव्या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती आणि कालभैरवाची मूर्ती आहे. स्वामींच्या डावीकडे आई जगदंबेची मूर्ती आहे. पवनपुत्र हनुमानाची मूर्ती आहे. मठामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांनी कटके गुरुजींकडून काही सुविचार लिहून घेतलेले आहेत, ते आता आपण पाहूया. दर गुरुवारी येथे आरती केली जाते. प्रत्येक गुरुवारी अन्नदान म्हणून प्रसाद दिला जातो. प्रत्येक गुरुवारी येणाऱ्या स्वामी सेवकांना कटके गुरुजी मार्गदर्शन करत असतात. श्री स्वामी समर्थ महाराजांकडे एक गंगा भागीरथी नावाची गाय होती. अशीच एक गाय आपल्याला मठात पाहायला मिळते. तिचंही नाव कटके गुरुजींनी लाडाने गंगा ठेवलेलं आहे. मठाच्या बाहेर आल्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तगणांची राहण्याची व अन्नदानाची व्यवस्था इथे केलेली आहे.
त्याचबरोबर निसर्ग उपचार केंद्र, आरोग्य आश्रमाची व्यवस्थाही इथे केलेली आहे. इथे अनेक आजारावर उपचार केले जातात. इथे स्टीम बाथ, मसाज थेरपी असे सर्व प्रकारचे थेरपी इथे केले जातात. त्याचबरोबर या हॉलमध्ये योगा, मेडिटेशनचे क्लास सुद्धा घेतले जातात. तरी सर्व स्वामी भक्तांनी या मठाला अवश्य भेट द्यावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.